Audio Jungle. Audio Jungle.
आज जन आक्रोश मोर्चा इथं जिल्हाधिकारी कार्यालयावर झालेला आहे. काय काय उत्तर मिळालेलं?
आज ठेवीदार संघर्ष कृती समिती महाराष्ट्र राज्य ठेवीदाराच्या वतीनं बीड जिल्हाधिकारी कार्यालयावरती जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चाला बीड जिल्ह्यासह मराठवाड्यातील हजारो ठेवीदारांनी उपस्थिती लावली आणि या मोर्चामध्ये ठेवीदारांचा आक्रोश एवढा होता की जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जवळपास दोन ते अडीच तास हे आंदोलन या ठिकाणी मोर्चेकरांनी केलं. विविध प्रकारच्या ज्या मागण्या होत्या याच्यामध्ये प्रमुख मागणी जी होती ती अर्चना कुटेला अटक झाली पाहिजे, फरार संचालक मंडळ अटक झालं पाहिजे, जप्त केलेल्या ज्या काही प्रॉपर्टी आहेत त्या प्रॉपर्टीचा तात्काळ लिलाव करून त्या लिलावातून आलेले पैसे हे ठेवीदाराला दिले पाहिजेत. आठही जिल्ह्यातल्या पोलीस प्रशासनाने एमपीआयडीचा प्रस्ताव हा गृह मंत्रालयाकडे पाठवला पाहिजे. त्याचबरोबर बीडमध्ये एक पूर्णवादी नावाची सहकारी नागरिक बँक आहे, या बँकेने देखील बेकायदेशीररित्या कर्ज वाटप केलेलं आहे. या बँकेचीही लेखा परीक्षण झालं पाहिजे, तिची चौकशी झाली पाहिजे. अशा अन्य काही प्रमुख मागण्या घेऊन आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावरती आलो होतो.
उद्या मुख्यमंत्री बीड जिल्ह्यात येणार आहे, तुम्ही भेट घेणार आहात?
महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री नितेशजी राणे साहेब आणि बीड जिल्ह्याचे लोकप्रिय आमदार सुरेश अण्णा धस यांच्या माध्यमातून उद्या मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आमच्या बीड जिल्ह्यामध्ये आष्टी तालुक्यामध्ये विविध कामाच्या भूमिपूजनाला येत आहेत. आताच मोर्चेकरांना मोर्चा सुरू असताना सुरेश अण्णा धस यांना मी कॉल केला असता त्यांनी देखील मोर्चेकरांना संबोधित केलं आणि आज फोनवरती आम्हाला वेळ दिली की तुम्ही उद्या त्या ठिकाणी या, फडणवीस साहेबांची मी तुमची भेट करून देतो आणि तुमचं निवेदनही त्या ठिकाणी मी त्यांना स्वीकारायला होतो. त्याचबरोबर अजितदादा पवार असतील, एकनाथजी शिंदे असतील यांच्याबरोबर लवकरात लवकर बैठकीचं नियोजनही झालेलं आहे.
मागं थोडं बोला.
किती प्रॉपर्टी जप्त केलेली, ती लवकरात लवकर अ, तिचा निलाव व्हावा. त्यातून काही जे पैसे प्राप्त होतील ते सगळ्यात अगोदर सगळ्यात छोटा, सगळ्यात लहान जो ठेवीदार आहे, लहान ठेवीदारापासून त्याचे पैसे वाटप करावं आणि सगळ्या ठेवीदाराचे यासाठी त्यांच्या बरोबर राहील. उभाळे आणि यांच्या सर्वांच्या पाठीमागे आपण राहावं. आमचे फैयाज आहेत, अनावे आहेत पाटोद्याचे, बीडचे कोण पदाधिकारी आहेत मला माहित नाही, परंतु हा एक छोटा मुलगा आहे उभाळे, त्यांनी चांगलं लावून धरले, त्याला सहकार्य करा अशा प्रकारची विनंती करतो आणि थांबतो.
अण्णा,
हो.
अण्णा, हॅलो अण्णा, उद्या मुख्यमंत्री साहेब आपल्या कार्यक्रमाला येणार आहेत.
हा हा
आम्ही दहा लोक कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहोत.
ठीक आहे, तुम्हाला कुठं निवेदन देता येईल ते मी बघतो.
हो हो,
हो.
धन्यवाद. आता ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं असे बीड जिल्ह्याचे लोकप्रिय आमदार, ज्यांनी आपला प्रश्न विधान भवनामध्ये मांडला असे सुरेश अण्णा धस यांच्याकडे आज ते स्वतः आपल्या मोर्चाला उपस्थित राहणार होते, परंतु आता त्यांनी सांगितलं की उद्याच्याला त्यांच्या आष्टी मतदारसंघामध्ये मुख्यमंत्र्याचा कार्यक्रम.